तुमचं स्वप्न कुठून सुरू होतं? डोळ्यातून की मनातून? जर तुमच्या डोक्यात एखादी कल्पना घोळत असेल आणि तिचा उपयोग तुम्ही त्याचा अधिक लाभ करून घेण्यासाठी करत असाल, तर तुमच्यासाठी ते अत्यंत उपयोगी आहे. त्यामुळे तुम्ही सामान्य असतानाही इतका पैसा नक्कीच मिळवू शकाल, जेवढा एखादा डॉक्टर, वकील किंवा इंजिनियरला मिळतो. म्हणजे कुठल्याही कल्पनेची किंमत आधीच ठरवता येत नाही, ती अमूल्य आहे. एका छोट्याशा गावात एक मुलगा राहत होता. त्याच्या घरात टीव्ही नव्हता, इंटरनेट नव्हतं, पण त्याच्या डोक्यात कल्पना होती. तो दररोज डोळे बंद करून पाहायचा. स्वतःचं ऑफिस, लोक त्याचं नाव घेतायत, आई वडिलांच्या डोळ्यात गर्व आहे. हेच आहे कल्पनाशक्तीचं बीज. Imagination is the workshop of the mind, असं नेपोलियन हिल म्हणतात. ज्याचं जेवढं स्वप्न मोठं, त्याचं यश तेवढंच मोठं. मानवाला आपल्या अफाट कल्पनाशक्तींचा अंदाज आला. त्यानं त्या प्रत्यक्षात रूपांतरित करण्यासाठी अवघ्या मानवी सृष्टीत बरेच बदल केले. त्यानं हवेत उडण्याची कल्पना केली आणि ती अशी काही प्रत्यक्षात उतरवली की पक्ष्यांचं उड्डाणही तिथं काहीच वाटत नव्हतं. वाफेच्या इंजिनाची गती इतकी वाढली की तो हजारो मैल वेगानं प्रवास करू शकतो. हे सर्व शक्य झालं ते केवळ आणि केवळ कल्पनाशक्तीद्वारेच. मग कल्पना म्हणजे काय? कल्पना म्हणजे स्वप्न बघणं नव्हे, ते स्वप्न मनात तयार करणं. कल्पना म्हणजे भविष्य आधी तयार करणं आणि मग ते सत्यात उतरवणं. Steve Jobs, Thomas Edison, APJ Abdul Kalam या सगळ्यांनी यश आधी त्यांच्या मनात बघितलं होतं. व्हिजन 20 हे कलामांचं उदाहरण आपल्याला माहितीच आहे. त्यांची कल्पनाशक्ती त्यांची दिशा होती आणि त्यांचं स्वप्न हे त्यांनी सत्यात उतरवलं.
मनात संपत्ती मिळवण्याची इच्छा असणे म्हणजेच एक निर्विकार प्रेरणा असणे. या प्रेरणेचं साकार रूपांतर म्हणजे संपत्तीत रूपांतर करण्यासाठी आपल्याला अनेक योजनांचाही वापर करावा लागेल. या योजनांचा वापर करून आपण ते संपत्तीत पाहू शकतो. आपल्याकडे एक म्हण आहे, इच्छा तिथे मार्ग. तुम्हाला एखादी गोष्ट करण्याची तीव्र इच्छा असेल तर तुम्हाला त्यासाठीचा मार्ग नक्कीच सापडतो. तुमचं स्वप्न काय आहे? ते स्वप्न तुम्ही दररोज डोळे बंद करून पाहता का? तुम्ही पाहत नाही तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवत नाही आणि विश्वासाशिवाय यश येत नाही. त्यामुळे दररोज डोळे बंद करून ते स्वप्न पहा. स्वतःला तुमच्या ध्येयात पहा. ते स्वप्न साकारलेलं यश अनुभवा. ज्याने स्वतःचं भविष्य मनात उभं केलं त्याला ते प्रत्यक्षात आणणं अशक्य नाही. कल्पनाशक्ती ही कृतीची पहिली पायरी आहे. ती वापरा, ती जपा, कारण एक दिवस तीच तुमचं आयुष्य बदलेल.